आणि ते कॉन्ट्रॅक्टरला ते बो म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे अजूनही माहीत नाही. आणि मॅडमला वेळ बोललं की ते म्हणतात कॉन्ट्रॅक्टरला बोला, पण ते कॉन्ट्रॅक्टरचा नंबरही देत नाहीत आणि सांगतही नाही नेमकं कोणाला आहे. फक्त नाव सांगतात ह्या एजन्सीला आहे. आणि जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं हे आपल्याकडं प्रहार संघटनेमार्फत आपलं काम चालू आहे. त्याच्या अगोदर पण मी त्यांना बोललो होतो.
पेमेंट किती भेटतं पण?
एकोणीस हजार रुपये.
घरात अथवा घराशेजारी घाण झाली की आपण ताबडतोब नगर परिषदेच्या सीओ यांना फोन करतो. काहीही करा, मात्र तात्काळ तुमचे सफाई कर्मचारी पाठवा आणि ती घाण उचला. घाण वास वासामुळे डोके दुखू लागले, कचरा जमा झाला नाही, नाली तुंबली तर महिला नगर परिषद कार्यालयावर मोर्चा काढतात. अशी ती सर्व घाण स्वतःच्या आरोग्याचा विचार न करता कंत्राटी सफाई कामगार आपल्या हाताने घाण उचलतात, घाण साफ करतात, सफाई करतात. अशा सफाई कामगारांना स्वच्छतेचे कंत्राट घेणारा कंत्राटदार स्वतः लाखो रुपयाची बिल प्रति महिन्याला घेतो, मात्र घाण साफ करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना मात्र तुटपुंजा पगार द्यायचा. या संदर्भात आमदार नमिताताई मुंदडा यांना धन्यवाद द्यावे लागतील, कारण त्यांनी कंत्राटदाराला या सफाई कामगारांना नियमाप्रमाणे पगार द्यायला भाग पाडले. मात्र गेली दोन चार वर्षापासून कंत्राटी सफाई कामगाराचा पी एफ कंत्राट सफाई सफाईचे कंत्राट घेणारा संबंधित कंत्राटदाराने भरलाच नाही. सध्याचा कंत्राटदार कोण आहे माहीत नाही. काल बच्चू भाऊ कडू अंबाजोगाई शहरात आले असता प्रश्न कोणताही असो, एक घाव दोन तुकडे करून प्रश्न सोडवणारे प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अशोक गणले यांनी अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागातील कंत्राटी सफाई कामगाराच्या पी एफ रक्कम कंत्राटदाराने अद्याप अदा केली नसल्याचा मुद्दा निवेदनाद्वारे उपस्थित केला. बच्चूभाऊ कडू यांनी नगर परिषदेच्या सीओ प्रियंका टोंगे मॅडम यांना थेट फोन करून कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पी एफ ची रक्कम तात्काळ अदा का केली जात नाही असा प्रश्न करून येत्या पाच ते सहा दिवसात या सफाई विभागातील कंत्राटदाराच्या डिपॉझिटमधून तो पी एफ अदा करून स्वच्छतेचे कंत्राट रद्द करून नवीन निविदा मागवा, नाहीतर संबंधितावर गुन्हे दाखल करा असे बच्चूभाऊ कडू यांनी सूचित केले. आता नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम काय निर्णय घेतात याकडे सफाई विभागातील कंत्राटी कर्म कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
बाई, सॉरी. हां, बच्चू कडू बोलतो.
नमस्ते सर.
कारण ते माझ्याकडे ते क- कंत्राटी जे आपण सफाई कामगार आहे ना, त्यांचा पी एफ जमा झाला नाही, भविष्य निर्वाह निधी, आणि ते वेळेवर पेमेंट भेटत नाही. मग ते तर पी एफ तर जमाच करायला पाहिजे, नाही तर मग ते कायदेशीर कारवाई, त्याचं टेंडर रद्द करायला पाहिजे. हां, नाही पण आता नो टेंडर रद्द करण्याचं का रिटेंडर करा. ते पैसे त्याची काय जे तुमचे अं, भविष्य निर्वाह निधी भरून टाका. त्यांना सांगा का बा तुम्ही जर इतक्या तारखेपर्यंत जर भविष्य निर्वाह निधी जमा केला नाही तर आपल्या डिपॉझिटमधून ते भविष्य निर्वाह निधी जमा केला जाईल आणि आपलं टेंडर रद्द करण्यात येईल.
हां, रेटीच्या बाजूला युरोलॉजी झालं आमच्या बाजूला इकडं नवीन दवाखाना.
हा ना, पण भविष्य निर्वाह निधी जमा आता कायदेशीर मग फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे त्याच्यावर. नाही, पण ते आता हे सगळे कर्मचारी माझ्याकडे आले, ते म्हणतात आम्ही उपोषणाला बसतोय. त्यांना उपोषणाला बसायची वेळ नका येऊ. या पाच सहा दिवसात कारवाई करा. करतो म्हणतोय. नाही.